तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी उपघटक विरुद्धार्थी शब्द ओळखणे. प्रश्न पहिला, विरुद्धार्थी शब्दांच्या जोडीचा पर्याय शोधा. न्यूनता, एक तोटा, दोन टंचाई, तीन विपुलता, चार कमतरता. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, विपुलता. प्रश्न दुसरा, विरुद्धार्थी शब्दाचा पर्याय निवडा. वैयक्तिक, एक खाजगी, दोन मंडळ, तीन व्यक्तिश, चार सार्वजनिक. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, सार्वजनिक. प्रश्न तिसरा, विरुद्धार्थी शब्दाचा पर्याय निवडा. ज्येष्ठ, एक श्रेष्ठ, दोन कनिष्ठ, तीन मध्यम, चार उच्च. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन, कनिष्ठ. प्रश्न चौथा, विरुद्धार्थी शब्दाचा पर्याय निवडा. देशभक्त, एक देशद्रोही, दोन राष्ट्रभक्त, तीन क्रांतिकारक, चार स्वाभिमानी. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक, देशद्रोही. प्रश्न पाचवा, आसक्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? एक सक्ती, दोन बंदी, तीन अनासक्त, चार मुक्त. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, अनासक्त. प्रश्न सहावा, सत्कृत्य या शब्दाचा उलट अर्थ कोणता? एक सुकृत्य, दोन कृत्य, तीन दुष्कृत्य, चार उत्कृष्ट.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, दुष्कृत्य. प्रश्न सातवा, सनातनी या शब्दाचा उलट अर्थ लिहा. एक अराजक, दोन चिरकाल, तीन अनादी, चार सुधारक. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, सुधारक. प्रश्न आठवा, राजमार्ग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? एक आडमार्ग, दोन लोहमार्ग, तीन राज्यमार्ग, चार महामार्ग. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक, आडमार्ग. प्रश्न नववा, योग्य शब्द निवडून विरुद्धार्थी शब्दाची जोडी बनवा. कोवळा विरुद्धार्थी शब्द सांगा कोवळाचा. एक निबर, दोन ताजी, तीन पाला, चार कठीण. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक, निबर. प्रश्न दहावा, विरुद्धार्थी शब्दाची जोडी अचूक निवडा. एक कठोर मृदू, दोन साध प्रतिसाद, तीन योग्य अपात्र, चार स्वर्ग इंद्रलोक. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक, कठोर मृदू. प्रश्न अकरावा, दिलेल्या शब्दांचा विरुद्धार्थी शब्द निवडा. शाप याचा विरुद्धार्थी शब्द सांगा. एक वचन, दोन आशीर्वाद, तीन कौतुक, चार विष. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन, आशीर्वाद. प्रश्न बारावा, दिलेल्या शब्दांचा विरुद्धार्थी शब्द निवडा. अर्वाचीन याचा विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. एक वर्णनीय, दोन आवक, तीन प्राचीन, चार वर्तमानकाळी.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, प्राचीन.